नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, शुभदास व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त स्वस्तच असतात अशी आशा आहे. आता हे बघा, गजानन महाराजांच्या समोर मी हा दिवा लावला आहे आणि आणलेला हा नैवेद्य, म्हणजे जो प्रसाद आहे, नैवेद्य नाही तो प्रसाद आहे, तो प्रसाद मी महाराजांच्या समोर ठेवलेला आहे. आणि आज आम्ही सकाळी सव्वा सातच्या सुमारास आलेलो आहोत गावावरनं, शेगाववरनं. आम्ही दोन दिवस शेगावला होतो आणि छान दर्शन झालं, मस्त वाटलं. दोन दिवस छान मजेत गेले. आणि आता हा बॅगेमधले कपडेही आज आत्ता रिकामे केले. ह्यातच आमचा वेळ गेला सकाळी आल्यापासून साफसफाई. हे बघा, टोचमध्ये पाणी टाकणं, सगळं साफसफाई करणं, कारण का इथे वादळी वा त्याच्यामुळे सगळ्या आतमध्ये माती पण आली होती. सगळं झाडून पुसून घेणं, सगळं साफसफाई करणं, यातच वेळ गेला सकाळपासनं. आणि आज आहे प्रदोष. प्रदोष म्हणल्यानंतर प्रदोष आज देवपूजा केली. दोन दिवस देवपूजा केलेली नव्हती, घरी कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे देवपूजा कोण करणार. आज प्रदोषची पूजा केली मी. आणि आता मी नाश्त्याची तयारी करते. आज माझा उपवास आहे, तर माझ्या मिस्टरांना नाश्ता करते. त्यांचंही आता जायची गडबड, कामाला जायची गडबड, मलाही जायचे माझ्या लेकीकडे, बाळाला सांभाळायचे, पिल्लूला, माझ्या पिल्लू माझं वाट बघत असेल. दोन दिवस खूप त्रास दिला असेल तिला एकटीला. तिचे मिस्टर पण होते घ्यायला, पण पिल्लू फार आसपळ आहे, इतका खूप त्रास देतो तो. त्याच्यामुळे आता कधी एकदा भेटेन असं झालं पिल्लूला मला. <laughs> चला तर मग अशा प्रकारे आमचा हा दिवस, रोजची कामं चालू झालीत आता. आता मिस्टरांचंही काम चालू होईल. आता मिस्टरांनी बॅग पण आहे बघ, कामाची तयारी, बॅग पण काढून ठेवलेली आहे. आता कामावर जायचं त्यांना. टी व्ही आज बघा, टी व्ही चालू आहे आमच्या. सकाळी उठले की टी व्ही चालूच असतो. कपडे पण आहे बघ, कपडे पण पहिला सगळे नेलेले कपडे बिपडे सगळे धुवून टाकलेले आहेत. अशा प्रकारे आमची सकाळची कामाची सुरुवात. पहिला हे बघा सगळं साफसफाई सगळी केली. म्हटलं चला आता तुमच्याशी दोन शब्द.
जहाँ पे हमने हमारे कर्तव्य को निभाना है और सरकार आगे कैसी होनी चाहिए, हमारी उम्मीदें उनसे क्या है और किस तरह के लोग हमारी अगली।
तर अशा प्रकारे आमची आता चालू झालेली कामाची धावपळ. चला तर भेटूया आता. मी तुम्हाला भेटेन माझ्या लेकीकडे गेल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन. आता मी नाश्ता करते. जवळजवळ दोन दिवसांनी नाश्ता करते आता मी.
आता मी ह्या सुसला करते नाश्त्याला. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. साडेनऊ पाच झालेत आता. यांची कामाला जायची तयारी चालू आहे, कामाला जायची वेळ झालेली आहे. आता लिफ्टमध्ये मी बसतीये. मी चालले आता माझ्या लेकीकडे. दोन दिवसानंतर माझ्या पिल्लूला मी भेटणार आहे आज. बघू त्याची रिॲक्शन काय आहे ते. ग्राउंड फ्लोअर. पिल्लू झोपले, पिल्लुडी झोपले आहे. विरांश बाळा झोपलेला आहे, शांत गाढ झोपी गेलेला आहे. मला वाटलं तो जागा असेल. मी आल्यानंतर मी हळूच येत असते, कारण का मला माहीत असतं तो झोपलेला असला ना की शांत लागतं त्याला. थोडा जरी आवाज आला तर तो लगेच उठतो. अशा आमच्या अशा प्रकारे आमच्या गोडू झोपलेला आहे. आता गोडू उठले ना, हलतोय थोडा आता. आता गोडू उठले की बघेल, दोन दिवस आजी नव्हती, कुठे गेली ती, सगळं समजतं, फक्त बोलता येत नाही त्याला. आता मी पण वाट बघत बसली, पिल्लू कधी उठते आणि कधी माझ्या मिठीमध्ये येतं. कुठे गेली गं? आ? बुबू घेती, बुबू घेती आजी बायशू <laughs> सोनुडी माझी. कुठं का करते गं मी? तुला काय आणलं मम्मानी? बॅट आणली, बॅट आणली बाळाला. अजून काय आणलं? अगो बाई, अगो बाई, अगो बाई, मोबाईल शोन ते मोबाईल बंद करायचा. अगो बाई, चालू कसं करतो गं हे? आगाव झाले नुसता. आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.